नमस्कार, आपण पाहत आहे महाराष्ट्र विजय न्यूज चॅनल. आजचा भारत आणि पाकिस्तान क्रिकेट सामना खेळणाऱ्या भारतीय क्रिकेटपटूंना शिवसैनिक आणि जनता काळे फासणार असल्याचं वादग्रस्त विधान शिवसेनेच्या ठाकरे गटाचे अकोला जिल्ह्यातील बाळापूरचे आमदार नितीन देशमुख यांनी केले. ते आज अकोल्यात ठाकरेंच्या शिवसेनेच्या महिला आघाडीने केलेला माझा देश माझा कुंकू आंदोलनावेळी माध्यमाशी बोलत होते. शहरातील नव्या बसस्थानकासमोरील मदनलाल धिंगरा चौकात हे आंदोलन करण्यात आले. यावेळी ठाकरे गटाच्या महिला कार्यकर्त्यांनी कुंकू आणि बांगड्यांची भेट पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शाह यांना पाठविले. या आंदोलनावेळी ठाकरे गटाच्या महिला कार्यकर्त्यांनी केंद्र सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. देशमुखांच्या या वक्तव्याने नवा वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्र विजय न्यूज चॅनलसाठी अकोला प्रतिनिधी राजेश साहेबराव साठे.
मला सांगा, ज्या पाकिस्तानने आपल्या भारतामध्ये घुसून आमच्या महिलाचं कुंकू पुसलं, धर्म विचारून कुंकू पुसलं आणि देश के पंतप्रधान उस वक्त कहते थे पानी और खून एक सरीका बह नहीं सकता, और पानी और खून एक सरीका नहीं बह सकता तो क्रिकेट एक सरीके क्यों खेल रहे हैं? किस क्या मजबूरी है? ऐसी कौन सी मजबूरी आई ये देश के गृह मंत्री पे, अमित शाह जी पे, उनके बेटे पे, कि पाकिस्तान के साथ आपको क्रिकेट खेलने की ऐसी क्या मजबूरी है? क्या आप चंदा जमा करने के लिए पाकिस्तान के साथ क्रिकेट खेल रहे हैं? क्या लोगों को इधर कहना चाहते हैं, हिंदू मुस्लिम आप कहते हैं, पाकिस्तान के साथ हम पाकिस्तान को पानी नहीं देंगे ये कहते हैं, और पाकिस्तान का नाम नाम लेके वोट मांगते हैं। जो पाकिस्तान में ने हिंदुस्तान में आके वो आतंकवादी ने हमारा महिलाओं का कुंकू, आमचं कुंकू पुसलं, त्याच्यासोबत अशी कोणती मजबुरी आली तुम्हाला क्रिकेट खेळायला? अरे अमित शहाजी, थोडीशी लाज वाटायला पाहिजे तुम्हाला. जेव्हा हा तुमच्या मुलाने निर्णय घेतला, तुम्ही सरकारमध्ये आहे, तुम्हाला लाज वाटायला पाहिजे होतं पाकिस्तान संघ क्रिकेट खेळायचा कशासाठी निर्णय घेतला. म्हणून अमित शहाचा आम्ही निषेध करतो. आणि आज आमच्या जिल्ह्यातल्या सर्व महिलांनी आज इथं आपलं कुंकू जमा करून आम्ही देशाच्या पंतप्रधानांना कुंकू पाठवत आहोत आणि इथल्या सर्व महिलांनी बांगड्या जमा केल्या आपल्या हातातल्या. अमित शहाजी, आम्ही आमच्या देशाच्या पंतप्रधानाला आमचं कुंकू पाठवतो, परंतु तुम्हाला आम्ही बांगड्या पाठवतो. या बांगड्या घाला, तुमची जर हिंमत नसेल तर या बांगड्या घाला आणि घरात बसा.
सर्वांना माझा जय महाराष्ट्र. पहलगामचा जो हल्ला झाला तो धार्मिक हल्ला होता. तो धार्मिकच नसून त्यांनी पर्टिक्युलरली कोणा पुरुषांना टार्गेट केलं की जे हिंदू आहेत. असा जो म्हणजे अतिशय आतंकवादी हल्ला जो आहे तर तो कोणी घडवला तर पाकिस्ताननी. आणि आज आपलं सरकार म्हणजे भारत देशातलं सरकार ज्यांनी ह्या भ्याड हल्ल्याला सिंदूर असं मोठं नाव दिलेलं आहे, पण ते सिंदूर नाव देऊनही त्यांनी भारत पाकिस्तानची मॅच आज ठेवलेली आहे. त्या सिंदूरचा अपमान हे करत आहे खऱ्या अर्थानं. म्हणून हा जो आमचं माझं कुंकू माझा देश हे जे आमचं आंदोलन आहे, या हल्ल्याचा आम्ही निषेध करत आहोत आणि आज भारत पाकिस्तानचा सामना रद्द व्हावा ही आमची शिवसेनेची मागणी आहे. त्याकरता मोठ्या संख्येनं महिला वर्ग इथं उपस्थित झालेला आहे.